आपल्या उदयगिरी बाबाच्या नगरीमध्ये 1 तारखेला आपण महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक विभागाच्या वतीनं महासांस्कृतिक कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. महासांस्कृतिक कार्यक्रम संबंध राज्यामध्ये संस्कृती विभागाच्या वतीनं त्या ठिकाणी राबवण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून लातूर जिल्ह्यामध्ये उदगीरमध्ये 1 तारखेला आपण मराठी बाणा हा अशोक हांड्याचा सांस्कृतिक कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला माझ्या वतीनं लोकप्रतिनिधी म्हणून मी शुभेच्छा देतो, पण मी सर्व रसिकांना मी आव्हान करतो की 1 तारखेच्या कार्यक्रमामध्ये आपण त्या सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी आपण त्या ठिकाणी घ्यावी अशी ही नम्रपणे या ठिकाणी मी विनंती करतो. अतिशय चांगला कार्यक्रम आहे तो कार्यक्रम कुटुंबासहित बघण्याचा सारखा कार्यक्रम तो ठिकाणी आहे आणि म्हणून मराठी बाणा हे सांस्कृतिक कार्यक्रम संबंध राज्यामध्ये एक चांगला कार्यक्रम म्हणून त्यांच्याकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं आणि म्हणून त्या कार्यक्रमाला आपण सर्वजण त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी ही लोकप्रतिनिधी म्हणून मी आपणास विनंती करतो.